KartikMaas महात्म्य अध्याय 31वा. सूत म्हणाले, वृषध्वज शंकर भक्तिमान कार्तिक स्वामीस जवळ बोलवून पुन्हा कथन करू लागले. शंकर म्हणाले, विष्णूला प्रिय कार्तिक महिना सर्व महिन्यात उत्तम आहे. कलियुगात या महिन्यात 33 कोटी देव वास्तव्य करतात. कार्तिक महिन्यात ब्राह्मणाला भोजन घालावे. तिल, धेनू, सोने, रुपे, जमीन, वस्त्रे, गोप्रदाने विष्णुप्रीतिकरिता प्रेमाने देतात. सर्व दानांमध्ये कन्यादान श्रेष्ठ आहे. जे यथाविधी ब्राह्मणाला कन्यादान देतात त्यांना 14 इंद्र होत तोपर्यंत वैकुंठात वास्तव्य घडते. लव उत्पन्न होण्याचे वेळी कन्येचा उपभोग चंद्र घेतो. रजाचे वेळी गंधर्व व कुचदर्शनाच्या वेळी अग्नी हे उपभोग घेतात. याकरिता ऋतुप्राप्तीच्या पूर्वी 12 वर्षाच्या आत कन्येचा विवाह करावा. आठवे वर्षी विवाह करणे हे सुज्ञांनी प्रशस्त मानले आहे. श्रोत्रिय, तपस्वी, विधिपूर्वक वेदपठण केलेला व ब्रह्मचारी असा ब्राह्मण पाहून त्याला विधीने कन्यादान करावे. कन्यादान करण्याचा हा मुख्य विधी आहे. याप्रमाणे दान केले असता कन्येच्या अंगावर जितके रोमांच असतील तितकी हजार वर्षे कन्यादान करणारा रुद्रलोकी राहतो. 1000 गायी दानाबरोबर 100 बैलाचे दान, 10 बैलाबरोबर एक यानदान, 10 यानांबरोबर एक अश्वदान व 1000 घोडे दिल्यापेक्षा एक हत्तीदान अधिक आहे. 1000 हत्तीदानाबरोबर एक सुवर्णदान आहे व 1000 सुवर्णदानाबरोबर एक विद्यादान आहे. विद्यादानाच्या कोटीपट भूमिदाने पुण्य आहे व 1000 भूमिदानापेक्षा गोप्रदान विशेष आहे. व 1000 गोप्रदानापेक्षा वेळेवर अन्नदानाचे पुण्य अधिक आहे. कारण हे सर्व स्थावर जंगम, अचल व चल जग अन्नाच्या आधारावर आहे. याकरिता षडानना कार्तिकात अन्नदान द्यावे. सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय, भूमी व विद्या ही तीन दाने सारखी आहेत असे विद्वान म्हणतात. कार्तिकेय म्हणतात, देवा, आणखी काही दुसरे धर्म सांगा की जे केले असता सर्व पापे जाऊन देवतुल्य होतो. सूत म्हणाले, याप्रमाणे विचारल्यावर शंकर कार्तिकेयाचे बहुत अभिनंदन करून भाषण करू लागले. ते तुम्हाला सांगतो, तर सर्व तपोधनहो श्रवण करा. शंकर म्हणाले, जो कार्तिक व्रत करून परान्न सोडील त्याला चांद्रायणा व्रताचे फळ मिळेल. KartikMaas प्राप्त होताच जो परान्न वर्ज्य करील त्याला दररोज अतिकृच्छाचे फल मिळेल. कार्तिकात तेल व मध सोडावी. कार्तिकात काशाचे पात्र वर्ज्य करावे. विशेष करून मद्य उत्पन्न करू नये. कार्तिकात जर एक वेळ मांसभक्षण केले तर त्याला राक्षस जन्म प्राप्त होतो. 60,000 वर्षे विष्ठेमध्ये दुःख भोगतो. नंतर त्यातून निघाल्यावर विष्ठा भक्षण करणारा गावडुक्कर होतो. जो शाकव्रतादी भक्ष्याचा कार्तिक महिन्यात नियम करतो त्याला मोक्ष देणारे असे विष्णुस्वरूप व वैकुंठ प्राप्त होते. कार्तिकासारखा उत्तम महिना नाही. केशवापेक्षा दुसरा श्रेष्ठ देव नाही. वेदांसारखे शास्त्र नाही व गंगेसारखे तीर्थ नाही. सत्याप्रमाणे दुसरे श्रेष्ठ वर्तन नाही. कृतयुगासारखे दुसरे युग नाही. भोजनासारखी तृप्ती नाही व दानासारखे सुख नाही.
धर्मासारखा मित्र नाही व नेत्रासारखे दुसरे तेज नाही. जो दामोदराला प्रिय असा KartikMaas व्रतावाचून घालवील तो कर्मभ्रष्ट समजावा व तो नीच योनीत जन्म पावेल. KartikMaas हा श्रेष्ठ म्हणून वैष्णवांना सदा प्रिय आहे. समुद्राला मिळणारी पुण्यनदी स्नानाला मिळणे दुर्लभ. उत्तम कुलशीलाची कन्या बायको करण्यास मिळालेले दाम्पत्य दुर्लभ. आई व विशेषतः बाप यांचे फार दिवस सुख मिळणे दुर्लभ. साधूंचा सत्कार दुर्लभ व धर्मशील पुत्र दुर्लभ. द्वारकेत राहण्यास मिळणे दुर्लभ. कृष्णाचे दर्शन दुर्लभ. गोमतीचे स्नान दुर्लभ व कार्तिकाचे व्रत दुर्लभ आहे. हे कार्तिकेया, चंद्र व सूर्यग्रहणामध्ये ब्राह्मणाला भूमिदान दिल्याचे जे पुण्य ते कार्तिकात भूमीवर निजल्याने मिळते. ब्राह्मणांच्या दाम्पत्यास भोजन घालावे. त्यांच्या अंगाला चंदन लावून पूजन करावे. शाल, जोड्या, रत्ने व नाना प्रकारची वस्त्रे, अभ्र्यासह गाद्या, जोडा व छत्री ही दाने हे कार्तिकेया, तू कार्तिकात दान दे. जो मनुष्य कार्तिक महिन्यात पानावर भोजन करतो तो 14 इंद्र होईतोपर्यंत दुर्गतीला जात नाही. पळसाच्या पानावर जेवले असता सर्व मनोरथ पूर्ण होऊन सर्व तीर्थांचे फळ मिळते. तो कधीही नरक पाहणार नाही. पळस साक्षात ब्रह्मदेव आहे म्हणून सर्व मनोरथ पूर्ण करणारा आहे. हे कार्तिकेया, कार्तिक महिन्यात त्याचे मध्यम पान वर्ज्य करावे. ब्रह्मा, विष्णू व शंकर असे तीन देव तीन पानावर आहेत. त्यात शंकराचे मधले पान वर्ज्य करावे. बाकी ब्रह्मा व विष्णूच्या पत्रांवर भोजन केले असता सर्व पुण्य प्राप्त होते. शूद्रांनी मधल्या पानावर भोजन व कपिला गायीचे दूध प्राशन केले असता नरक प्राप्त होतो. जर शूद्र न समजून कपिला गायीचे दूध प्याला तर त्याने ब्राह्मणाला कपिला गाय दान द्यावी, म्हणजे शुद्ध होतो. तिळाचे दान, नदीचे स्नान, नेहमी साधूंचे दर्शन व पळसाच्या पानावर भोजन ही कार्तिकात मुक्ती देणारी आहेत. कार्तिकात मौन धरून पळसाच्या पानावर भोजन करणे, तीळ लावून स्नान करणे व नेहमी क्षमावान असणे, भुईवर निजणे यांपासून एक युगाचे पाप नाहीसे होते. कार्तिकात अरुणोदयाच्या वेळी जो विष्णूपुढे हरिजागर करतो त्याला हे षडानना, 1000 गायी दान दिल्याचे फळ मिळते. पितृपक्षात अन्नदान दिल्याने व ज्येष्ठ आषाढ मासी अर्थात उन्हाळ्यात उदक दिल्याने जे पुण्य मिळते तितकेच कार्तिकात नंदादीप लावल्याने फळ मिळते. दुसऱ्यांचा नंदादीप उजळणे, वैष्णवांची सेवा करणे व कार्तिकात अश्वमेध व राजसूय यज्ञाचे फळ देणारी आहेत. नदीचे स्नान करणे, विष्णूच्या कथा ऐकणे व वैष्णवांचे दर्शन ही ज्याला कार्तिकात घडत नाहीत त्याचे 10 वर्षाचे पुण्य जाते. कार्तिक महिन्यात जो ज्ञानी कर्माने, मनाने व वाचेने पुष्कराचे स्मरण करील त्याला लक्षकोटीपट पुण्य प्राप्त होते. माघमासी प्रयागात, कार्तिकात पुष्कर तीर्थात तसेच वैशाखात उज्जैनी येथे स्नानदानादी केल्याने एका युगाचे पातक नाहीसे होते. हे स्कंदा, जे मनुष्य नित्य भक्तीने विशेषतः या कलिकालात हरीचे पूजन करतात ते धन्य आहेत. गयेमध्ये पिंड देऊन अथवा श्राद्धादिक करून काय करावयाचे? त्याने कार्तिकात हरीचे पूजन केल्यानेच आपले पितर नरकापासून तारले असे निःसंशय समजावे.
आपल्या पितरांच्या संतोषाकरिता जे विष्णूला दुग्धादिकांनी स्नान घालतात ते कोटिकल्पापर्यंत स्वर्गात जाऊन देवासह राहतात. ज्याने कार्तिक महिन्यात कमलनेत्र कृष्णाची पूजा कमलांनी केली नाही त्यांचे घरात कोटी जन्मपर्यंत लक्ष्मी वास करणार नाही. अहो, ज्यांनी भक्तीने पांढऱ्या, काळ्या किंवा तांबड्या कमलांनी हरीची पूजा केली नाही ते फसले व ते नाश पावून कलीच्या गुहेमध्ये पडले असे समजावे. जो एका कमलाने कमलपती हरीची पूजा करील तो आपले 10,000 वर्षाचे पातक नाहीसे करील. विष्णूची एका कमलाने पूजा करून नमस्कार केला असता विष्णू त्याचे 1700 अपराधांची क्षमा करतात. जो कार्तिक महिन्यात लक्ष तुलसीपत्रांनी विष्णूची पूजा करेल त्याला दर पत्राला एक एक मोती वाहिल्याचे फळ मिळते. देवाला अर्पण करण्याचे जलादी पदार्थ तुलसीने सुगंधित करून अर्पण केले असता त्याने 1000 कोटी कल्पापर्यंत विष्णू संतुष्ट होतो. हे स्कंदा, जो कृष्णाला वाहून काढलेली तुळसी आपल्या मुखात, मस्तकावर व देहावर प्रीतीने धारण करील त्याला कली स्पर्श करणार नाही. हे षण्मुखा, विष्णूवरच्या तीर्थादी निर्माल्याने जो आपले शरीर परिमार्जन करील तो सर्व रोगांपासून व पापांपासून मुक्त होईल. विष्णूच्या निर्माल्याचा ज्याच्या अंगाला स्पर्श होईल त्याची पापे व व्याधी छिन्नछिन्न होऊन नाश पावतात. शंखोदक, विष्णूची भक्ती, निर्माल्य, शालिग्रामाचे तीर्थ, गंध व अंगारा ही ब्रह्महत्या नाहीशी करणारी आहेत. इति श्री पद्मपुराणे उत्तरखंडे कार्तिक महात्म्ये 31 अध्याय समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु.